सगळ्यांना जय maharashtra. यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा, हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे. मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे, यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे. हे बघा, मला सगळं लुचलंय, माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे. मला जर काही झालं, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर Yamini Jadhav रिस्पॉन्सिबल आहे. माझा मोबाईल घेऊन गेलेले आहेत, माझा मोबाईल यामिनी जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत, सगळ्या सोसायटीमध्ये आहेत. हे बघा, ही माझी कामवाली इथे आहे, माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे. आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडके काका, हा ए मोबाईल देऊन जा का, ए ए हलकट बायकानो, माझा मोबाईल देऊन जा, हा माझा मोबाईल देऊन जा. हे बघा हे, आणि हे आता सांगते या लाईव्हच्या मार्फत, हा Yamini Jadhav, यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अरे ही मर्द आहे मर्द, हिजड्या बायकांना पाठवलंस का मारायला? हिम्मत नाही तर एकटाच ये ना. हा एवढ्या 100 बायका आणि 50 माणसं पाठवली का मला मारायला? हा मला घाण घाण शिव्या येतात पण मी देत नाही. तुमच्यासारखी मी मेंटल बॅलन्स हललेली पोरगी नाही. कुठे कुठे मारले, किती बोच करले मला, किती ओरकाडले. आता मी सगळ्या maharashtra समोर सांगते, हा तुम्ही तर माझा तळात तळात तुम्हाला शिव्या शाप लागल्याशिवाय राहणार नाही. एकट्या पोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही 100-200 लोक मारता मला. या ना आता, या मोबाईल घेऊन गेलात माझा चोरट्यांनो. डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले? डिलीट करता का? सोसायटीमध्ये घरात घुसून मारता. अरे नामर्दाची अवलाद यशवंत जाधव, एकनाथ शिंदे नामर्द, देवेंद्र फडणवीस नामर्द, एकटीला मारता. आणि आताही सांगते, या 19व्या मजल्यावर आणि मारा. तुम्ही एका बापाची अवलाद आहात तर या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.